मित्रांनो, पुसेगाव म्हटलं की दोनच गोष्टी डोळ्यासमोर येतात. एक म्हणजे परमपूज्य सेवागिरी महाराजांचं देवस्थान आणि दुसरं म्हणजे हिंदकेसरी मानाचं पहिलं बैलगाडा शर्यत मैदान. आणि याच पुसेगावच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा लावला, तो म्हणजे शिवराज ट्रॅव्हल्सवाल्यांच्या सुंदरने, म्हणजेच आपल्या लाडक्या पुसेगावकरांच्या सुंदरने. तर याच सुंदरचा जीवन प्रवास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे स्पोर्ट्स विथ मिस्टर जय या यूट्यूब चॅनलवरती. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, गोष्ट आहे साधारणतः दोन हजार सालची. पुसेगावच्या शिवराज ट्रॅव्हलवाल्यांनी एक बैल खरेदी केला, सुंदर. सुंदर जसं नाव तसं रूप. सुंदर जेवढा दिसायला सुंदर होता तसं पळायला पण जबराट. पिळदार कसलेलं शरीर, बॉडी बिल्डरच जणू. सुंदर दिसायला जरी मजबूत असला तरी स्वभावाने एकदम शांत आणि संयमी. एखादं लहान पोरगं जरी सुंदरच्या जवळ गेलं तरी सुंदर त्यासोबत लहान पोरासारखं खेळायचं. मित्रांनो, सुंदरचे मालक सुरेश शेठ आणि पिंटू शेठ यांनी सुंदरला सांभाळायची जबाबदारी बाळकृष्ण जाधव म्हणजे आपले लाडके तात्या यांच्याकडे दिली. धनगरी खिलार जातीच्या त्या रूपाला बघून तात्यांनी त्याचं नाव सुंदर ठेवलं. तात्यांनी आपल्या अनुभवाचा कस लावला आणि सुंदरला घडवायला सुरुवात केली. मग ते त्याला वेळच्या वेळी तलावावर नेऊन पोहणे असेल किंवा त्याचा रोजचा खुराक, तात्यांनी सुंदरला अगदी आपल्या पोटच्या पोराप्रमाणे सांभाळला. म्हणून आज पण जेव्हा तात्या सुंदरचा फोटो बघतात, तात्यांचा ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, जसा का सुंदर तयार झाला, तात्यांनी पण त्याला रोज एक अड्डा दाखवायला सुरुवात केली. अड्ड्यावर जाताना सुंदर निवांत गाडीत बसून जायचा. मैदानात उतरल्यावर पण सुंदर निवांत बसायचा. पण जसा का माईकचा आवाज सुंदरच्या कानावर पडला, सुंदर ताडकन उठून उभा राहायचा, जणू काही त्याच्या अंगात स्फुरणच चढायचं. मित्रांनो, सुंदरचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सुंदर पळायला खाली जाताना तीन पायावर लंगत लंगतच जायचा. त्याला बघून लोक म्हणायचे पण, आप्पा हे लंगडा जनावर काय पळणार आहे? तर त्यावेळेस आप्पा गप्प असायचे. जसा का झेंडा पडायचा, सुंदर बंदुकीतून गोळी सुटते तसा सुसाट निघायचा, जणू काही चित्ताच. मित्रांनो, सुंदर प्रामुख्याने येरवळ्याचा राजा, जिंतीचा सोन्या, बाजा, पिस्तूल, प्रधान या टॉपच्या पायऱ्यात असायचा. या काळी डावीकडचा पब्लिकचा भिताड म्हणून या सुंदरची ओळख होती. सुंदर अनेक मातब्बर बैलांवर पळाला, पण यात गाजलेला जोड म्हणजे सुंदर आणि येरवळेकरांचा राजा. या जोडीने मित्रांनो एका जोट्यात तब्बल शंभर फायनली निर्विवाद मारल्या. मित्रांनो, सुंदरच्या शर्यतीचे किस्से सांगायचं म्हटलं तर दोन मैदानांचा उल्लेख प्रामुख्याने होतो. एक म्हणजे रामसवाडीकरांचं मैदान. त्या काळचे सगळे मातब्बर एकाच गटात होते. मग तो बाजा असेल, पिस्तूल असेल, प्रधान असेल किंवा जिंतीचा सोन्या. लोक म्हणली तात्या आज काय सुंदरचा गुलाल होत नाही. पण शेवटच्या पन्नास फुटात सुंदरने टाप टाकला आणि होत्याचं नव्हतं झालं. बघणाऱ्यांनी तर तोंडात बोटच घातली.
आणि दुसरा किस्सा म्हणजे औंध मैदानाचा. औंधच्या मैदानात सुंदरने कडनी गाडी मारली आणि सुंदरचा पळ बघून औंधच्या राणी सरकारांना पण उभं राहून टाळ्या वाजवण्याचा मोह आवरला नाही. अशी मित्रांनो, आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एक मराठी माणूसच एका मराठी माणसाला वर नेऊ शकतो. चला वळूया मुद्द्याकडे. मित्रांनो, सुंदरने आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तब्बल चारशे पंच्याण्णव फायनल मारले. यात दोनशे त्र्याहत्तर एक नंबर असतील, दोनशे तीन दोन नंबर असतील आणि एकोणीस तीन नंबर होते बरं का. यामध्ये सुंदरने जवळजवळ एकशे पंच्याहत्तर डाली, आठ तोळे सोने, एक टीव्ही आणि लाखो रुपयांची रोख रकमेची बक्षिसे जिंकली. आणि त्यापेक्षा मोठी गोष्ट जिंकली ती म्हणजे लाखो शरीर शौकीनांचं प्रेम आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद. अशा या सुंदरचा अंत एकोणतीस सप्टेंबर दोन हजार नऊ साली झाला. त्याच्या अंत्यविधीला संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोकांची गर्दी जमली होती. सुंदरच्या आठवणी सांगताना काही लोक म्हणायचे की सुंदर बंदुकीच्या गोळीसारखा पळायचा, तर काही लोक म्हणायचे की चित्त्यासारखा. अशा या चोवीस कॅरेट सुंदरला आमच्या टीमचा मानाचा मुजरा. अशा या पुसेगावच्या सुंदरबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ कुठल्या नंदीवर पाहायला आवडेल हे पण नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.